श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लवकरच आपल्याला गुरुपौर्णिमेचा सण साजरा करायचा आहे. येत्या रविवारी म्हणजेच एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेसाठी आपण सगळेजण बऱ्याच काही सेवा करत असतो. कोणी एकवीस दिवसाची तर कोणी अकरा दिवसाची. बरेच जण गुरुचरित्राच्या पारायणाला सुद्धा बसलेले आहेत. कोणी स्वामी चरित्र सारामृताचं देखील पारायण करत आहे. परंतु आपल्याला यांच्यापैकी कोणत्याच सेवा जर करायला जमल्या नसतील, काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही कारणाने आपल्याला या सेवा करता आल्या नसेल, तर मग आपण गुरुपौर्णिमेची सेवा कशी घ्यायची किंवा कशी करायची किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणती अशी गोष्ट आहे, कोणती अशी सेवा आहे की जी केल्यामुळे आपल्याला संपूर्ण गुरुपौर्णिमेच्या सेवेचं फळ मिळणार आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, आता बरेच जण पारायणाला बसलेले आहेत, एकवीस दिवसाच्या अकरा दिवसाच्या सेवेला बसलेले आहेत. त्यांचं पारायण पूर्ण होतही आलेलं आहे आणि काहींचं पूर्ण झालेलंही आहे. कोणाच्या काही अडचणींमुळे दो एक दोन दिवस आधी किंवा नंतर असं पूर्ण होणार आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला काही कारणास्तव या सेवा करायला जमलेल्या नसतील तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी खूप सोपी साधी अशी सेवा मी सांगणार आहे की ज्यामुळे तुम्हाला फळ मिळणार आहे. तर करायचं काय आहे बघा, आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपल्या स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे असणारच आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर हा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्याला गंध लावून घ्यायचा आहे. साधी तुम्हाला म्हणजे फोटोला तुम्हाला हार आणता आला तर नक्कीच या दिवशी तुम्ही घेऊन या आणि छान असा हार या फोटोला तुम्हाला घालायचा आहे. आणि जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. या दिवशी तुम्हाला पंचामृताने स्वामींच्या मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा आहे, म्हणजे करून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने आपल्याला स्वामींना अंघोळ घालायची आहे. अंघोळ घालून झाल्यानंतर स्वामींचा आवडतं अत्तर तुम्ही लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर स्वामींना गंध लावून घ्यायचा आहे. अष्टगंध असेल तर तो लावून घ्या, चंदन असेल चंदनाचा टीका तर तो लावून घ्या. आणि आपल्या स्वामींसाठी जमलं तर या दिवशी नक्कीच तुम्हाला नवीन वस्त्र आणता आलं तर नक्की घेऊन या, नसेल तरीही काही हरकत नाही, कारण आपल्या स्वामी आपली साधी भोळी सेवा स्वीकार करत असतात. त्यामुळे अगदी मनोभावे तुम्हाला जशी जमेल तशी या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहे. त्यानंतर वस्त्र घालून घेतल्यानंतर स्वामींना तुम्हाला ज्या ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने स्वामींची अशा प्रकारची सेवा तुम्हाला करायची आहे.
आता स्वामींना आसनावर बसवून घ्यायचं आहे आणि संकल्प करून घ्या. जो तुमच्या मनात संकल्प असेल तो संकल्प या दिवशी तुम्ही करायचा आहे आणि मनोमन स्वामींना गुरु मानून घ्यायचे आहे. गुरु मानल्यानंतर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. बस, तुम्हाला नाही काही सेवा जमत ना, या दिवशी फक्त अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्वामींचा तारक मंत्र तुम्हाला एकदा तरी म्हणायचा आहे. जर तुम्ही अकरा वेळेस म्हटला तर खूपच छान, पण तुम्हाला नाहीच जमत आहे तर एक वेळा म्हटला तरी चालेल. स्वामींची हीच एक सेवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करून बघा आणि तुमच्या जवळपास केंद्रात, मठात, मंदिरात जिथे जमेल तिथे जाऊन तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. संपूर्ण गुरुपौर्णिमेचं फळ तुम्हाला मिळणार आहे, पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. अशी तुम्हाला या दिवशी सेवा करायची आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.